स्त्रियांना कोणी उपदेश करावा ह्या संदर्भात देखील भगवंतांनी एक ओवी सांगितलेली आहे. अध्याय नंबर 29, ओवी नंबर 587. देव म्हणतात, स्त्री पुरुष अवलोकन जयाची दृष्टी समसमान, ऐसेनी अनुभवे जो परिपूर्ण, तोची स्त्रियांशी जाण उपदेशी, असे भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. म्हणजे स्त्री आणि पुरुष यापैकी कोणाकडेही पाहिले तरी ज्याच्या दृष्टीला समान दिसतात, म्हणजे कोणतीही वासना ज्याच्या मनामध्ये उत्पन्न होत नाही, अशा अनुभवाने जो परिपूर्ण असतो तोच स्त्रियांना उपदेश करण्यास समर्थ, त्यांनीच स्त्रियांना उपदेश करावा असं भगवंतांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. म्हणून स्त्री पुरुष हा भेद ज्याच्या मनामध्ये राहिला नाही त्यांनीच स्त्रियांना उपदेश करावा.